नमस्कार मित्रांनो, मी प्रभू शिकवण पुन्हा एकदा मी कोकणी गुरु यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण चाललो आहे गोटणीवर, म्हणजे आपल्या रावजी बाबाचं दर्शन घ्यायला. तर बघताय आपली सगळी पब्लिक इकडे आहे, तुम्हाला दाखवतो आपली पब्लिक. तर पब्लिक आपली रेडी आहे सर्व. चिकन बिर्याणी मागवली आहे आणि व्हेज बिर्याणी आहे. व्हेजवाल्याने व्हेज, चिकनवाल्याने चिकन. तर बिर्याणी आहे. तर आपण चाललो आहे आता थेट आपल्या रावजी बाबाचं दर्शन घ्यायला. चला बाय. तर आपली पब्लिक निघालेली आहे, थंडा पाणी सर्व घेतलेलं आहे. येता येत पाठवून येणार, खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा. तर पब्लिक बघा, पहिल्यांदा चाललोय सगळं फॅमिली घेऊन. पब्लिक बघा बघा, दादा बिर्याणी आणायला गेलेला रिक्षा घेऊन आणि मी खाडीत गेलेलो. आपल्या जसवलला भेटला तो, तिथे रिक्षात होते, बिर्याणी घेऊन आलेले आहेत आपले. थंडा पण आणलेला आहे.
हंडा beer. Hi hi guys. Look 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 look. Pantu कुठे राहिला? ए या पंटू या. या या या. माझं नाव काय? माझं नाव काय?
कुठे राहिले? तर आपण पोहोचलेलो आहे मंदिराकडे. मंदिर दाखवतो तुम्हाला. आणि आपण आणलेले लहान पोरांसाठी ट्यूब घेतलेला आहे, बच्चा बाडी. तर पोहोचलेलो आहे आपण इकडे आता. बघता या साईडला आपलं मंदिर आहे, त्या आतमध्ये मंदिर आहे, रावजी बाबाची मूर्ती. नंदा प्रशांता. तर आलेलो आपण धरणावर. यांच्या आमच्याकडे याला गोटन म्हणतात आणि इकडे रावजी बाबाचं मंदिर आहे. आणि तिकडे वरती समोर दिसतंय ना, तिकडे कडा होता, तो आता कोरीचा काम चालू आहे त्याच्यामुळे तोडला गेला आहे. कोरीवाल्याने तोडलेला आहे तो कडा. मस्त स्पॉट होता. खूप जण यायचे येतात आमच्या इकडे मंदिरामध्ये पाया पडायला आणि आनंद घ्यायला. बघा असा आपला गालसुरे गावामध्ये बनलेला धरण. आम्ही धरण बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.
हे इकडे बघा.
निच्चू आलेला आहे, भरपूर पार्टी होता आलेला. कसा वाटतं तुला?
खतरनाक, गजब.
ए आम्ही खाडीत गेलेलो, खाडीतून जस्ट आलो डायरेक्ट मंदिरात.
ए जवा वरती नका करू, इथं खालीच करायचं सर्व. आता वरती नंतर जाऊ लास्टला.
पब्लिक आले आपली सर्व इकडे. रुपया हे रुपया
त्याला मोबाईल खिशात आहे.
तात्या पण खाडीत गेलेले, मी गेलेलो, चव्हाण तात्या तेजसला गेलेलो. तर तात्या खूप मजा घेत आहेत डायरेक्ट आलीत खाडीतून एन्जॉय करायला धरणावर. पब्लिक आलेले पब्लिक. ए बाळगू होय रे, वर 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 असं कर होय.
उडी मारला मग हा नको त्याला.
बघ
दादा
दादा
द्या मला साधी आहे.
कसा वाटतं आज पार्टीचा माहोल? एकदम बढिया.
इथे साधी की
तर या बिर्याणी खायला. आता आपल्या महिला मंडळ बसले जेवायला. सुंदर असा व्ह्यू कोकणातला, निसर्ग रम्य वातावरण.
मार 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 एक दोन मार. घाबरतो साला. खाली खोल आहे तू पाहिजे पाहिजे.